येऊन येऊन येणार कोण? निलेश भाऊ शिवाय पर्याय कोण? एकदा माझ्यासोबत म्हणा, येऊन येऊन येणार कोण? निलेश भाऊ विश्वकर्मा संपूर्ण महाराष्ट्रातून वर्मा निलेश निलेश विश्वकर्माजी फिरत आहेत. लक्षात घ्या, एवढा उमदा, एवढा सुंदर धडाडीचा कार्यकर्ता या मतदारसंघात दुसरा नाही. आणि हे प्रस्थापितांना माहित आहे, हे काँग्रेसवाल्यांना माहित आहे, हे भाजपवाल्यांना माहित आहे आणि म्हणून त्यांच्या बुडाखाली आता अंगार सुरू झालेला आहे. हे लक्षात घ्या, म्हण लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला मला सांगायचं आहे, सांगण्यापेक्षाही आपण समजदार आहात आणि इतकी सगळी गर्दी झालेली आहे, श्रद्धेय बाळासाहेबांसाठी तुम्ही आलेले आहात, मला माहित आहे. आणि पुन्हा बाबासाहेबांनंतर ह्या प्रकाश पर्वाला सुरू झालेली आहे आणि आपण ह्या सर्व प्रकाश पर्वाचे साक्षीदार आहात. ह्या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होणार आहे. आणि बाळासाहेबांनी या महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिल्यांदा उमेदवारी जाहीर केली असेल तर ती निलेश भाऊंची केलेली आहे. आणि हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे की निलेश भाऊ हे तुमचं नेतृत्व करणार आहे. त्या पाला याचे पाल असतील, बेडे असतील, आमचे तांडे असतील, अरे त्यांच्याही त्यांच्यावर आता गुलाल उधळू द्या. आणि निलेश भाऊ अरे तुमचं लेकरू आहे, गरीबाचं लेकरू आहे आणि हे सत्तेचं वारं आता गरीबाच्या घरात आलं पाहिजे. हे काकासाहेब, मामासाहेब, दादासाहेब आता तुमचं काम नाहीये. विधान हा धामणगाव मतदारसंघात ठरवलेला आहे की आता फक्त विधानसभेचंच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व निलेशजी विश्वकर्मा करणार आहे, हे लक्षात असू द्या.